गुरुचरित्र'सारखा प्रभाव, दत्तात्रेयांच्या आद्य अवतारांचे सार, मनोभावे स्मरण, लाभेल पुण्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दत्तगुरूंच्या पहिल्या अवताराबाबत माहिती आणि लीला यांचे अद्भुत वर्णन या ग्रंथात करण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. कृते जनार्दना देवस्रोतया रघुनंदना द्वापारे रामकृष्णोच कलो श्रीपाद वल्लभा. दत्तगुरूंचा पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. दत्तगुरूंचा कलियुगातील हा अवतार विशेष महत्त्वाचा मानला जातो. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थीला झाला. श्री दत्तांचा पहिला अवतार असलेल्या श्रीपाद वल्लभांबद्दल मात्र खूपच कमी माहिती ठाऊक आहे. भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी अश्विन कृष्ण द्वादशीस अवतार समाप्त केला. दत्त संप्रदाय किंवा दत्त परंपरेत गुरुचरित्र ग्रंथाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गुरुचरित्र पठणाचे नियम जेवढे कठोर आहेत तेवढीच त्याची फलश्रुती प्रभावी आहे. गुरुचरित्राप्रमाणे आणि तसेच फळ देणारा ग्रंथ म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाकडे पाहिलं जाते. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राची रचना शंकर भट्ट यांनी केली आहे. पिठापूर ही श्रीपाद श्रीवल्लभ यांची जन्मभूमी तर कुरवपूर ही श्रीपाद श्रीवल्लभ यांची कर्मभूमी मानली जाते. आपल्या अवतार कार्यात श्रीपाद श्रीवल्लभांनी अनेक लीला केल्याचे सांगितले जाते. या सर्व लीलांचे अद्भुत वर्णन श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात आढळते. मनोभावे स्मरण लाभेल पुण्य. श्री शंकर भट्ट यांनी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ काही दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांचे घरी होता. त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला. तेलुगू भाषेत अनुवाद झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला अशी मान्यता आहे. शंकर भट्टांनी रचलेले चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून ते त्यांनी प्रभूंना वाचून दाखविला. ऐकण्यास आलेले 5 भक्त ते श्रवण करून धन्य झाले. त्यानंतर हा ग्रंथ अन्य अनेक भाषांमध्ये उपलब्ध झाला. परमपूज्य हरिभाऊ जोशी निटूरकर हे महान दत्तसंप्रदायी सत्पुरुष आहेत. त्यांनी श्रीगुरूंची एक दिव्य अनुभवातून अनुज्ञा मिळवली व त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत मराठी भाषेत भाषांतरित केले. श्रीपाद श्रीवल्लभांची भक्तांना आश्वासने. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. काया वाचा मनाने मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मांजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिची संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत ग्रंथाच्या पारायणाचे फळ.
जन्मपत्रिकेप्रमाणे 27 नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहांपासून मिळणारे अनिष्ट फळ निघून जाण्यासाठी श्रीपाद भक्त मंडल दीक्षा घेतात. एका मंडलामध्ये श्रद्धाभक्तीने श्रीपादांचे अर्चन केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनांची सिद्धी होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे एका दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडत असतात. त्यांचे प्रकंपन वेगवेगळ्या 40 दिशांमध्ये प्रसरण पावतात. या 40 दिशांमधून होणारे प्रकंपन थांबवून श्रीपाद प्रभूकडे वळवले तर ते श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होतात. तेथे ते आवश्यक बदल घडून स्पंदनात रूपांतरित होऊन साधकाकडे पुन्हा येतात. त्यानंतर साधकाच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा, श्रीपाद राज शरण प्रपद्ये श्री गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही पण जर स्वामी सेवेकरी असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि दत्त संप्रदाय खूप मोठा आहे. दत्तांची अनुभूती, गुरुचरित्राचे पारायण याचे अनुभवही खूप मोठे मोठे आहेत. त्याची साधना करण्याची, तपश्चर्या करण्याची जी गोष्ट असते, जे नियम असतात ते कठोर जरी असले पण त्याची फलश्रुती ही खूप म्हणजे खूप मधुर आहे, व्यवस्थित आहे आणि चांगल्या प्रकारे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.